हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असते. तर आजचा सुद्धा टॉपिक आहे इमिटेशन ज्वेलरी, ज्वेलरी आणि बरंच काही. तर आता सध्या जे ट्रेंडिंगमध्ये आहे इमिटेशन ज्वेलरी, ती कोणत्या प्रकारची घ्यावी, कोणत्या प्रकारच्या ज्वेलरीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केलं की तुम्हाला त्याचे भरपूर सारे म्हणजे उपयोग येतील, वर्षानुवर्ष तुम्ही ते दागिने वापरू शकाल आणि तुमच्या जे दागिने आहेत हे आपण एकदाच घेतो. तसं तर म्हणजे वन ग्रॅममध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर फारच छान, जर गोल्डमध्ये केलं तर तरीही छान, पण त्यातल्या त्यात इमिटेशन ज्वेलरी ही अशी आहे जी तुम्हाला सगळ्या समारंभामध्ये, आणि त्यात एक विशेष जी गोष्ट आहे, हे चार चार हजारामध्ये पूर्ण सेट येतो, म्हणजे चोकर येतं, गंठण येतं, मधला हार येतो आणि लाँग गंठण येतं, त्यासोबत कानातलेसुद्धा येतात. आणि याने काय होतं, तुमचा जो पैठणीचा लुक असो किंवा ट्रेडिशनल लुक असो हा पूर्ण कंप्लीट होता. आणि जर तसं तुम्हाला चालतच नसेल तर या प्रकारचे सिंगल, फक्त हे सिंगल जे तुम्ही म्हणजे कुठे सध्या कोणत्या साध्या कोणाच्या बेबी शॉवरला किंवा कोणाच्या बड्डेला जात असाल तर फक्त एक साडी आणि एक हे जे लाँग गंठण आहे हेच सुद्धा टाकून गेलात तरीसुद्धा छान दिसतं. बट कसं असतं, सगळी ज्वेलरी आपल्याकडे असायची हौस असते आणि यापैकी हे गोल्डमध्ये आपल्याला परवडत नाही म्हणून इमिटेशन ज्वेलरी. इमिटेशनमध्ये सुद्धा हे मॅट फिनिशवाले जे आहेत ते थोडे एक्सपेन्सिव्ह राहतात, पण त्यात इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही. कारण असं की ते वर्षानुवर्ष जातात आणि ते ठेवण्याचीसुद्धा एक वेगळी पद्धत आहे. तर हे जे सगळं आहे मी तुम्हाला दागिने ठेवण्याचीसुद्धा एक पद्धत मी तुम्हाला नक्की सांगेल, कारण यात पेंडंट येतात, यात मंगळसूत्र येतात आणि अजून सगळ्या प्रकारचे येतात. हे जे काय आहेत ना ते सगळ्या प्रकारचे आहेत, पण पेंडंटवाले पण खूप छान दिसतात. मोठे पेंडंट येतात त्यात, छोटे पेंडंट येतात, मोठे मोठे मंगळसूत्रसुद्धा येतात. किंवा हे नसेल हवं तर साधा एक हार, आपलं शॉर्ट गंठण डेली यूजचा, आणि त्यात तुम्ही एखादा असा हार जर घालून जाणार असाल तर छान दिसतो. त्यावरच्या त्या छोट्या छोट्या बुगड्या, म्हणजे फार फार नाही पण मग असं थोडं, तर असं सगळं असतं या हारांमध्ये. आणि यावरती जे कलर्स असतात त्यानुसारसुद्धा तुम्ही ते साड्यांवरती घालू शकतात. म्हणजे यात जास्त करून पिंक, रेड किंवा ग्रीन या जास्तीत जास्त हे तीन कलर जास्त असतात आणि ऑफकोर्स काळे मणी. तर हे असे सेट्स असतात. यात तुम्हाला खूप मोठमोठ्यासुद्धा डिझाईन भेटतील किंवा छोटे छोटे पण मंगळसूत्रापैकी आहेत, म्हणजे ते प प्राईसनुसार आहेत. जेवढी जास्त प्राईस तेवढं त्याला क्वालिटी जास्त आणि त्याची ते लाँग गंठनची वगैरे साईजसुद्धा मोठी, शॉर्ट गंठनची साईज वगैरे ते डबलमध्ये येते आणि असं सगळ्या प्रकारचं आहे.
आणि आजकाल हे ट्रेंडिंगमध्ये सुद्धा खूप आहे आणि सगळे गोल्ड कोणी यूज करत नाही आहेत आणि सगळेजण जे आहेत ते इमिटेशन ज्वेलरी, इमिटेशन तर येस, असं स्व प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे सुद्धा एक इमिटेशनची जो सगळा सेट आहे तो असावा. तर यापैकी तुम्ही कुठलाही सेट घेऊ शकाल. आणि आजकाल तर मार्केटमध्ये, दुकानामध्ये सगळीकडे अवेलेबल झालेले आहेत हे सेट्स आणि ते सुद्धा कमी दरात, चार चार पाच पाच हजारामध्ये तुम्हाला सगळे सेट्स भेटून जातील. इव्हन तुम्हाला त्यामध्ये कानातले आणि हार वगैरे हे तर आहेच, पण यावरती त्यावर काही काही असे आहेत ज्यावरती हेअर ॲक्सेसरीजसुद्धा तुम्हाला फ्री भेटणार आहे. आणि त्यामुळे काय होतं की ते अजूनच छान दिसतं जर मॅचिंग असेल सगळं, चोकर असेल म्हणा, बुगड्या असतील किंवा हे शॉर्ट गंठन जे आहे ना ते फक्त आपण फक्त आपल्याला कुठे नाही जायचे, पण मग साधा साडी नेसली आहे म्हणून घालायचे तरीसुद्धा चालते. आणि असं आणि सिंगल हार जर घेतला समजा तर तो थोडा महाग जातो. म्हणजे एक जो हार आहे मला वाटते तो बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत हाराची ती किंमत असेल, जास्त पण कमी नाही. कारण याचे आणि बघा याच्या सगळ्या व्हेरायटी आहेत, तुम्हाला ज्या स्क्रीनवरती दिसतील ना त्या सगळ्या व्हेरायटी आहेत. आणि मला पर्सनली आवडलेले जेवढे पण होते ना मी तेवढे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेले आहेत. सो हा होता आपला आजचा व्हिडिओ आणि thank you so much तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks for watching. We love you our fans.
Danny.